जेसीआय खेड आयोजित जेसी फेस्टिवल मध्ये सतीश साठे आयोजित साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे दांडपट्टा मंडळ वाटेगाव यांच्या चित्तथरारक डोळ्यांचे पारणे फेडणाऱ्या शिवकालीन मर्दानी खेळांनी साऱ्या रसिक श्रोत्यांची मने जिंकली. खरं तर आपल्या ऐतिहासिक लोककला लोप पावत जात असताना या लोककला व मर्दानी खेळ जिवंत ठेवण्याचे काम या वाटेगावच्या मावळ्यांनी सुरू ठेवले आहे. या शिवकालीन मर्दानी खेळांची प्रात्यक्षिके पाहताना रसिकांनी उभे राहून या मावळ्यांना प्रोत्साहन दिले. यावेळी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे दांडपट्टा मंडळ वाटेगाव मंडळाचे प्रमुख सुरेश साठे, SB Sathe, Raju Sathe, Arvind Sathe, Sandeep Sathe व सतीश साठे यांचा जेसीआय खेडच्या वतीने विशेष सत्कार करण्यात आला. पाहुयात याच शिवकालीन मर्दानी खेळाची खास झलक.
मारा. शेखर साठे पटाना व्यवस्थित ठेवायचा आहे. तोड झालेली नाही. सुंदर अशी तोड झालेली आहे. सुंदर अशी तोड केलेली आहे संदीप साठे यांनी. मैदानात येत आहे तो किरण साठे.
माझं नाव संदीप साठे, मी वाटेगाव येथील रहिवासी आहे. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जन्मगावचा मी आहे. शिवकालीन कला ही लोप होत चाललेली आहे. वाटेगावमध्ये साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांनी ही कला सर्वप्रथम जिवंत ठेवली आणि त्यानंतर आमचे खेळाचे वस्ताद सुरेश साठे, प्राध्यापक SP Sathe, Sangram Sathe असतील, अरविंद साठे असेल, यांनी अनेक लहान खेळाडू तयार केले आणि हा खेळ आजपर्यंत लोप होत चाललेली ही कला छत्रपती शिवाजी महाराजांनी ही कला ज्या कलेच्या जीवावर या महाराष्ट्राची माती जिंकून घेतली, ती कला आजपर्यंत आम्ही जिवंत ठेवलेली आहे. सर्वप्रथम आम्ही या ठिकाणी सांस्कृतिक कला म्हणून लेझिम खेळले. त्यानंतर सिंगल पट्टा, डबल पट्टा, बंदाटीक, दानपट्ट्याच्या साहाय्याने विविध तोडी आणि कुऱ्हाडीच्या साहाय्याने डोक्यावर नारळ फोडणे, कुऱ्हाडी साहाय्याने पोटावर नारळ फोडणे असे अनेक आयटम या ठिकाणी आम्ही शिवकालीन आयटम सादर केले.